शुभ सकाळ मित्रांनो, माझ्या मोठ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. श्रीराम मित्रांनो, आता आलो आहे मी सकाळ सकाळ आंघोळ करून खाली, बघू शकता गर्दी कमी आहे मित्रांनो. आता मी चाललो सॅम्पल बनवून. मित्रांनो आता सॅम्पल बनवून झालेलं आहे, बघू शकता दोन दोन टप बनवलेला आहे मित्रांनो. आणि आज शनिवारचं हॉटेल चालू आहे. सॅम्पल बनवून झालं मित्रांनो. आता खालच्या किचनला जाऊ, काय चाललंय काय नाही बघू. तर काकडी आता साळत आता आमचा लाला शेफ बघू शकता मित्रांनो, त्यांनी काय टोपी घातलेली नाही आहे, बरं केस एकदम बाहेर केलं ते. तर कस्टमरची कस्टमर आहेत तेवढे आता, तर गर्दी झालेली मित्रांनो. आणि आता काय मारायचं चाललंय भाऊ? आता राकेश भाऊ पोहे मारायला चाललं, ते चाय रेडी मित्रांनो. बाकी वडापाव, मेंदू वडा, सांबर सगळं रेडी केलं सकाळ सकाळ. आणि आता इकडं स्टॉकमध्ये सगळं काय आहे बघा, कालच फुल केलेलं आहे. आणि काल आमचे लाला शेफ स्टॉक करून सुट्टीवरती गेलेले हाफ डे. आराम केला ना, ला- आराम केला ना? फिरायला नव्हता ना गेला कुठं? किती वेळ झोपला?
आठ.
आठ तास. बापरे. बघ बघा मित्रांनो किती मजा आहे. बरं काम कामं करताना यांची सगळ्यांची मजा निघून जाते मित्रांनो, एवढी गर्दी असणं. जरा मित्रांनो मी इथंच थांबणार आहे, कोणतरी येस तर मग खाली जाणार मित्रांनो. चला मी खालच्या हॉटेलला खालच्या हॉटेलला बघू शकता आता मित्रांनो मी आलेलो आहे. का बरं इकडं माणसं कमी होती बघू शकता. आता काय एवढी इकडे गर्दी नाही आहे. आमचे मोनू दादा इथे उभे आहेत मित्रांनो, बघू शकता. आणि इकडं मी आता आतमध्ये आलेलो आहे किचनला, बघू शकता स्टॉक अख्खा लावलेला आहे, बघू शकता मित्रांनो. आता इकडं पण स्टॉक लावलेला आहे मित्रांनो. आणि सॅम्पल का अजून खाली सप्लाय नाही झालेलं, सकाळी फक्त दोन कॅन्ड आल्यात मित्रांनो. आता बघू शकता इकडं इकडं सगळं आहे. आणि त्या गायकवाड बाबा थांबले ते काउंटरला आता, तर कोण नव्हतं, मी आलेलो आहे आता. आणि तिकडं इकडं मोनू मोनू शेफ थांबले तर आमचे, बघू शकता. पॅटीस आहे मित्रांनो. आणि इकडं चाय चालू आहे आता मित्रांनो. इकडं सगळा स्टॉक मारलेला आहे, बघू शकता. आता गर्दी कमीच आहे मित्रांनो. जरा वेळ आता मी इथं थांबलेलो आहे मित्रांनो. आता आलेलो आहे वरती बघू शकता. आता गर्दी गर्दी झालेली थोडीफार. श्रावणी आत्ता पण येतं. आता मित्रांनो तर मी तर आता थोड्या वेळ आधी आले आलं पहिले देवपूजा करून घेतलेली मित्रांनो, देवपूजा पण केलेली मी. आणि मग इथं थांबलेलो मित्रांनो मी. आता इकडं काही सगळं लोडमध्ये ठेवलेले आहे. आणि आता वाजलेलं आहे करीब आता आता वाजलेले साडे दहा मित्रांनो. मी इथंच आहे. तर पोरं पण यायला लागल्यात आतमध्ये किचनची. आता मित्रांनो बघू आपण जरा वेळाने काय ते. मम्मी आली खाली, आता मम्मीला घेऊन चाललो खालच्या हॉटेलला मित्रांनो. बघू शकता तर खालच्या हॉटेलला चाललोय मम्मी आणि मी. तिकडे जाऊन पप्पा आलेले वरच्या हॉटेलला, म्हणून आता आम्ही जाऊन चाललोय खालच्या हॉटेलला मित्रांनो. चला तिकडे जाऊन बघू. वर आमच्या तिथं फारसांमध्ये तिथं कावर आता चार दिवस बंद होतं, मोठा कार्यक्रम होता ना वरती, त्याच्यामुळं तिकडे जाऊन बघू मित्रांनो. आता ते साफ करायचं, चला दाखवतो मित्रांनो तुम्हाला. आता जाऊन शकता उघडलेला आहे, खुर्च्या वगैरे बाहेर घेतलेला आहे मित्रांनो. ते चार दिवस बंद होतं म्हणून सगळं आता पसारा टाकलेला मित्रांनो, बघू शकता. म्हणून आता मी आलो आता साफ करायला. हे साफ करून झालो मित्रांनो, तुम्हाला दाखवतो तर रात्र होईल मला इथंच मित्रांनो. हे आवरता आवरता आता सगळं साफ केलेलं आहे, बघू शकता मित्रांनो. हे अख्खा पसारा इकडे कोंबलेला आहे मित्रांनो. आता हे बघू शकता साफ झालेले अख्खं. ही भट्टी आहे, भट्टी इथं आहे मित्रांनो. आणि आमची मशनी आहेत सगळ्या इकडे इकडे बघू शकता मित्रांनो. आता एवढं साफ केलं आहे, परत उद्या पण काम आहे, उद्या पण परत मित्रांनो त्याला साफ करायचंय. परत बघू शकता भांडी बिंडी सगळी धुतलेले आहे इकडं पण. अं, उद्या काय आणायचं आहे म्हणून आता मशीनचं मटेरियल आणायचंय, ते कोणचं ऑइल असतं का ते ना, ग्रिल आणायचं मित्रांनो. आता आम्ही बंद करणार आहे. आजचं काम एवढंच होतं मित्रांनो. आता खाली जाऊन बघू काय चाललंय काय नाही.
Two hours later.
Fresh होऊन चाललेलं आहे खालच्या हॉटेलला थोड्या वेळाने. माझी आता मस्त जरा जरा लो लोटलो आणि जरा तोंड हात आपलं आंघोळ केली, तोंड हात नाही धुतलं, आंघोळ केली मित्रांनो. आंघोळ केली का बरं, कारखान्यावर होता अख्खं मळलेलो मी, खूप घाम लागलेली, त्याच्यामुळे मी आंघोळ केली मित्रांनो. आता खालच्या हॉटेलला चाललोय. आता वाजलेला आहे मित्रांनो साडेसात. चला बघू तिकडे काय चाललंय. सगळं बंद केलेलं आहे बघू शकता. बाहेर पाणी पण मारलेलं आहे इकडं. आता सगळे पोरं निघल्यात बाहेर, बघू शकता. बाबा पोरं बघू शकता. आता इकडं आतमध्ये पण किचन क्लोज केलेलं आहे मित्रांनो. आता आता मित्रांनो सगळेजण चालत बाहेर, का बरं आता झालेलं आहे मित्रांनो बंद, हे बघू शकता. माई चावी घे रे, तिथं चावी तुली गाडीची चावी थोडी घे. काका मामा आहे,
बाय बाय गाइस.
आता चाललोय आम्ही.
आज मैं मैं बोल रहा हूँ, हाय गाइस, मैं मटके जा रहा हूँ फ्रिज में लगाने, ये देख लो आप लोग.
फ्रीज तिकडे बाळा, बाहेर नाहीये, कळलं का? चला मित्रांनो आता हॉटेल बंद केलं, हे पण समोरच्या हॉटेलला जाऊ मित्रांनो. चला ते पण आता बंद करतात. ते घेतलं आहे बघू शकता. आता मित्रांनो मी चाललो जेवायला. मित्रांनो आता वरच्या हॉटेलमध्ये आलो आणि वरचं पण हॉटेल बंद केलं बघू शकता. मामा माझी मम्मी आलेली आणि आता बाहेर येतात ते गाडीवर तर थांबले बघू शकता. चांड पण आहेत पाठीमागं.
तिकडं तिकडं पुढं भजी आहेत, गरिबांना द्यायचं पुढं तिथं झोपडपट्टीमध्ये मित्रांनो. आणि बघू शकता आता इथं मोन्या गेला, तो सहा वाजता गेलाय. आता मॅडम मला माहिती नाही येत ना काय येते. आता मित्रांनो आपण वरच्या हॉटेलला जाऊ, तिकडे जाऊन बघू काय चाललंय काय नाही. चला मित्रांनो. मित्रांनो आता मी वरच्या हॉटेलला आलो आहे, बघू शकता. पप्पा इथं मोबाईल बघतो आणि गर्दी पण कमी, कॅप्टन लोक तिकडे बोलणं करतात. आता मित्रांनो मी आतमध्ये आलो तिथं सगळेजण फोनवरती होते, बघू शकता मित्रांनो फोनवरती होती. आणि इकडं स्टॉक मारणं चालू होतं, एक ऑर्डर काढत होते चालू होतं, ऑर्डर काढणं बघू शकता मित्रांनो. सगळ्यांचं कामं चाललेलं इकडे तिकडं तिकडं इकडे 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 चाललेले सगळे कामं चाललेले मित्रांनो, बघू शकता. आता इकडं जरा आहे ना तंदूर शेजारी थांबायचं का बरं आहे ना, बाहेर लई थंडी आहे, इथं आलो जरा गरम होतं भट्टीमुळे. हा
आज ज़्यादा ठंडी है.
बघू शकता मित्रांनो लय थंडी आहे, बघू शकता मित्रांनो.
Hello hello, like share comment.
हा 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 लय थंडी वाजते मित्रांनो. आता इकडं पिकअपची ऑर्डर चालू बघू शकता बाहेर.
बात बोल के आता हूँ.
आणि आज इकडं पण पार्सलची ऑर्डर चालू आहे, बघू शकता आता <coughs> मित्रांनो.
कहाँ की है?
मी आता माझा स्टॉक लावतो मित्रांनो, झालेला आहे मस्त पोट भरून जेवलेलं आहे मित्रांनो. आता मी इकडं तो स्टॉक पण लावलेला मित्रांनो मग आम्ही बाबा मित्रांनो. शुभरात्र मित्रांनो, उद्या भेटू आपण नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो.